नमस्कार सखीनो, श्री स्वामी समर्थ. मी Alka Babar, माझ्या Annapurna या चॅनलवर आपले स्वागत आहे. लक्ष्मणाच्या मृत्यूनंतर उर्मिला जोरजोराने का हसू लागली? आपल्याला माहीतच आहे की रामायण काळामध्ये भगवान श्रीरामाचा 14 वर्षाचा वनवास ठरला होता. माता सीताने सुद्धा वनवासाला जाण्याची तयारी दाखवली, पण लहानपणापासूनच मोठ्या भावाच्या सेवेमध्ये राहणारा लक्ष्मणसुद्धा कसा श्रीरामापासून दूर राहील? लक्ष्मणने माता सुमित्राकडून आज्ञा घेतली आणि लक्ष्मण त्याची पत्नी उर्मिलाच्या महालाकडे जातच होता. पण मनामध्ये हा विचार येत होता की मातेकडून तर आशीर्वाद घेतला, पण उर्मिलाकडून कशी आज्ञा घ्यायची आणि न सांगता गेलो तर उर्मिला रडून रडून तिचे प्राण त्यागेल आणि जर सांगितले तर ती माझ्याबरोबर येण्याचा हट्ट करेल, असा विचार करत करत जेव्हा लक्ष्मण त्यांच्या पत्नीच्या कक्षेमध्ये जात होते तेव्हा लक्ष्मणाने पाहिले की उर्मिला आरतीचे ताट घेऊन त्यांची वाट पाहत होती. जेव्हा लक्ष्मण आत गेले तेव्हा उर्मिला म्हणाली, माझी काळजी करणं सोडून द्या, तुम्ही तुमच्या मोठ्या भावाची सेवा करत आहे आणि तो सगळ्यात मोठा धर्म आहे. तुमच्या सेवेमध्ये कोणतीही अडचण येऊ नये म्हणून मी तुमच्याबरोबर येण्याचा हट्ट करणार नाही. लक्ष्मणला बोलायचा संकोच वाटत होता, पण लक्ष्मणच्या काही बोलण्याआधीच सगळा संकोच उर्मिलानेच दूर केला. हाच पत्नीचा धर्म आहे की पती कोणत्याही अडचणीमध्ये असेल तर त्याआधीच पत्नीने त्याच्या मनातील गोष्ट ओळखून त्याच्या संकोचातून त्याला बाहेर काढलं पाहिजे. त्यांच्या पत्नीचे असे प्रेम पाहून लक्ष्मणचे डोळे भरून आले. त्यानंतर उर्मिलाने तेथे एक दिवा लावला आणि त्याला विनंती केली की लक्ष्मणचे श्वास कधीही थांबू देऊ नको. लक्ष्मण तेथून निघून गेले. 14 वर्ष उर्मिला एका तपस्वीप्रमाणे कठोर तप करत होती. ते कठोर तप होते झोपेचे. खरं तर वनवासाच्या वेळी लक्ष्मण नेहमी त्यांचे भाऊ श्रीराम आणि माता सीतेची सेवा करण्यामध्ये व्यस्त असत. त्यावेळी लक्ष्मणने झोपेची देवी निद्रादेवीकडून वरदान मागितले होते की पूर्ण वनवासातील 14 वर्ष त्यांना झोप येऊ देऊ नको, कारण सकाळी, दुपारी, संध्याकाळी भगवान श्रीराम आणि माता सीतेची सेवा करता यावी आणि त्यांना संकटापासून वाचवता यावे. निद्रादेवीने लक्ष्मणच्या सेवाभावी वृत्तीमुळे प्रसन्न होऊन वरदान दिले, पण एक अट सुद्धा ठेवली होती की लक्ष्मणच्या बदली दुसऱ्या कोणीतरी 14 वर्ष झोप घ्यावी. असं म्हणतात की ही जबाबदारी त्यांची पत्नी उर्मिलाने घेतली. 14 वर्ष उर्मिला झोपून राहिली, त्यामुळेच लक्ष्मण 14 वर्ष जागे राहू शकले. उर्मिलाने एकीकडे दिवा लावून ठेवला आणि दुसरीकडे 14 वर्ष झोपून राहिली. असं म्हणतात की जेव्हा लक्ष्मण आणि मेघनाथ यांचे युद्ध झाले त्यावेळी लक्ष्मण बेशुद्ध झाला होता, त्यामुळे उर्मिलाला जाग आली होती. हे तर सगळ्यांना माहीतच आहे की जेव्हा हनुमान संजीवनी बुटी आणण्यासाठी हिमालय पर्वतावर गेले होते आणि तिकडून जेव्हा पर्वत उचलून आणला तेव्हा मध्ये त्यांना अयोध्येवरून यावं लागलं. तेव्हा भरताने राक्षस समजून हनुमानावर बाण चालवला आणि हनुमान खाली पडले. जेव्हा हनुमानला शुद्ध आली तेव्हा हनुमानने भरताला सगळी कहाणी सांगितली की अशा प्रकारे मेघनाथने बाणाने लक्ष्मणावर हल्ला केला, त्यामुळे लक्ष्मणचे प्राण संकटामध्ये आहेत आणि लक्ष्मणसाठी संजीवनी बुटी आणण्यासाठी हनुमान गेले होते. जिथे एकीकडे लक्ष्मण बेशुद्ध झाला आणि उर्मिला झोपेतून जागी झाली आणि तिची भेट हनुमानाबरोबर सुद्धा झाली होती. आणि जेव्हा माता कौशल्याने हे ऐकले तेव्हा माता हनुमानला म्हणाली, हे हनुमान, रामाला सांग लक्ष्मणशिवाय अयोध्यामध्ये पाऊलही ठेवू नको. आणि ही गोष्ट जेव्हा माता सुमित्राने ऐकली तेव्हा ती म्हणाली, हे हनुमान, रामाला सांग अजूनही माझा दुसरा मुलगा शत्रुघ्न आहे, मी त्याला सुद्धा वनामध्ये पाठवेल. माझी दोन्ही मुलं रामाच्या सेवेसाठीच तर जन्मले आहेत. माताचे असे प्रेम पाहून हनुमानच्या डोळ्यात सुद्धा पाणी आले. पण जेव्हा हनुमानाने उर्मिलाला पाहिलं तेव्हा हनुमान विचार करू लागले की ही स्त्री शांत आणि प्रसन्न का उभी आहे? हिला तिच्या पतीच्या प्राणांची काही चिंता नाही का? खरं तर जेव्हा उर्मिलाने ऐकलं की तिचे पती लक्ष्मणचे प्राण संकटामध्ये आहेत तेव्हा ती उभी राहून हनुमानला पाहू लागली. जेव्हा हनुमानाने तिला विचारले की तुझ्या प्रसन्नतेचे कारण काय आहे? तुमच्या पतीचे प्राण संकटामध्ये आहेत, सूर्योदय होताच सूर्यकुलाचा दीपक विझला जाईल. तेव्हा उर्मिला म्हणाली की हे हनुमान, मला कशाची चिंता? मी का चिंता करू? मी लावलेला दिवा अजूनही संकटामध्ये नाही, मग माझ्या पती संकटामध्ये कसा असू शकेल? जोपर्यंत मी लावलेला दिवा विझणार नाही तोपर्यंत माझ्या पतीचे प्राण सुद्धा जाणार नाही. आणि ती हसत हसत तिथून निघून गेली. त्यानंतर हनुमान स्वतः संजीवनी बुटीचा पर्वत घेऊन लंकेला पोचले तेव्हा लक्ष्मणचे प्राण परत आले. त्यानंतर उर्मिला तिच्या कक्षामध्ये जाऊन झोपी गेली. हे तेच वरदान होते जे त्यांचे काम करत होते. रावणाचा वध केल्यानंतर भगवान श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण परत अयोध्येला आले. तेव्हा त्यांनी खूप वर्षापर्यंत अयोध्येवर राज्य केले. पण काही काळ गेल्यानंतर अचानक अयोध्येमध्ये काळ आला आणि त्याने भगवान श्रीरामांना विनंती केली की एका शांत ठिकाणी जाऊन दोघे बोलू, पण हे बोलणं कोणीही ऐकू नये आणि कोणी जर ते बोलणं ऐकलं तर तुम्हाला त्याला मृत्यूदंड द्यावा लागेल. मग भगवान श्रीराम आणि यमराज दोघेही एकमेकाबरोबर बोलू लागले आणि त्यांनी पहारेकरी म्हणून प्रवेशद्वाराजवळ लक्ष्मणांना उभे केले आणि त्यावेळी तेथे दुर्वासा ऋषी आले. त्यांना भगवान श्रीरामांना भेटायचे होते. लक्ष्मणने खूप वेळ त्यांना थांबवले, पण दुर्वासा ऋषींनी रागामध्ये येऊन म्हटले की जर ते लवकर श्रीरामांना भेटले नाही तर ते पूर्ण अयोध्या नगरी आणि त्यांच्या वंशांना नष्ट करतील. अशावेळी घाबरून लक्ष्मण भगवान श्रीराम आणि यमदेवता बोलत होते तिथे पोचले. लक्ष्मणला तिथे पाहताच यम अंतर्ध्यान पावले. त्यानंतर भगवान श्रीरामांना इच्छा नसतानाही आपला भाऊ लक्ष्मणला मृत्यूदंड द्यावा लागला. त्यानंतर लक्ष्मणनेही देहत्याग केला. जेव्हा ही गोष्ट उर्मिलाला समजली तेव्हा ती जोरजोरात हसू लागली आणि हसत हसत म्हणाली, माझ्या पतीने नेहमी धर्माचे पालन केले, आपला मोठा भाऊ भगवान श्रीरामाचे नेहमी पूजन केले, त्यांची सेवा केली, माता सीतेची सुद्धा सेवा केली आणि आज अयोध्येवासी आणि त्यांच्या वंशजांना वाचवण्यासाठी लक्ष्मणने त्यांच्यावर एक सगळ्यात मोठा दोष घेतला आणि आपला देहत्याग केला. हे तर माझ्या पतीने धर्माचेच पालन केले आहे, असे म्हणत जोरजोरात हसत उर्मिलाने सुद्धा तिचे प्राण त्यागले. माझा हा छोटासा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. आणि कमेंटमध्ये श्रीराम लिहायला विसरू नका.